laximichyapavlani 3 जानेवारीच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत. राहुल नैनाला मेसेज करतो. राहुलचा मेसेज आलेला पाहून नैना अतिशय खुश होते. तर नैना राहुलला म्हणते, खूप छान झाली. राहुल नैनाला विचारतो, गिफ्ट दिलेले आवडले का? तर नैना मेसेज करून सांगते, हो खूप आवडले, पण अद्वैतनी नाही, तुम्ही दिलेलं मला खूप गिफ्ट आवडले. कारण नैनाला राहुलसोबत लग्न करायचे असते आणि त्यामुळे ती राहुलला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. दोघांची चॅटिंग चालू असताना मध्येच अद्वैतचा कॉल नैनाला येतो. तर अद्वैत नैनाला म्हणतो, सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केले का या वेळेला कॉल करून? तर नैना नाही असं म्हणते. तर अद्वैत नैनाला म्हणतो, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, मला तुम्हाला भेटण्याची इच्छा होत आहे, प्लीज तुम्ही मला भेटण्यासाठी येता का? तर नैना ठीक आहे असं म्हणते आणि कुठे भेटायचं असं म्हणून विचारते. तर अद्वैत नैनाला म्हणतो, लक्ष्मीच्या मंदिरमध्ये, आपण लक्ष्मीच्या मंदिरमध्ये भेटूया, प्लीज तुम्ही तिथं या. तर नैना ठीक आहे असं म्हणते आणि कॉल ठेवून देते. कॉल ठेवल्याच्या नंतर नैना विचार करते, किती बोर आहे हा, ह्याला सांगूनसुद्धा मला आवजावं घालत आहे. पण नैनाला राहुलसोबत चॅटिंग करायची असते, त्यामुळे तिला अद्वैतला भेटायला जायचं नसते. तर नैना कलाकडे जाते. नैना कलाला म्हणते, ताई माझं एक छोटंसं काम आहे, तू करशील का? तर नैना कलाला म्हणते, सांग ना काय काम करायचं आहे तुझं? तर नैना कलाला म्हणते, अद्वैत लक्ष्मीच्या मंदिरमध्ये मला भेटण्यासाठी येत आहे आणि मला तिथे जायचं नाही, माझ्याऐवजी तू तिथे जातेस का, तू त्यांना भेटतेस का? त्यावर कला नैनाला म्हणते, तुला तर माहीत आहे मी तिथे गेल्याच्या नंतर 100% आमच्या दोघांचा वाद होणार आणि मला आता तसं बिलकुल नाही करायचे. अद्वैतने तुला भेटण्यासाठी सांगितलं आहे तर तूच का जात नाही? तर नैना कलाला म्हणते, तुला माहीत आहे आपल्याकडे गाडी नाही आणि जर मी गाडीने नाही गेले तर परत त्याला संशय येऊ शकतो आणि ते जाऊ दे, जर तो मला सोडण्यासाठी आपल्या घरी आला तर आणि त्याला आपले घर कळाले तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो. प्लीज नैना तू जा ना. कला, नेहमी तू माझी मदत करत आली आहेस, आता ही छोटीशी मदत तू नाही करणार का? नाटकी नैना कलासमोर रडण्याचं नाटक करते आणि परत कलाला जाळ्यामध्ये अडकवते आणि तिला जाण्यासाठी आग्रह करते. कला परत दया दाखवते आणि नैनाच्या ऐवजी स्वतः ती अद्वैतला भेटण्यासाठी मंदिरमध्ये जाते. कला देवीसमोर उभा राहून देवीला प्रार्थना करत असते. कला देवी आईला म्हणते, नेहमीच तुझ्या दारामध्ये येण्यासाठी मला खूप आवडते. देवी, तुझ्याकडे एक मागणं आहे. मला माहीत नाही नैनामध्ये आणि त्या खडूस चांदेकरांमध्ये काय सुरू आहे, पण मला एवढंच माहीत आहे, जे काही नैनाताईंच्या मनासारखं व्हायचं आहे, तिच्या मनासारखं होऊ दे असा तिला आशीर्वाद दे, असं म्हणून देवीला ती साकडं घालते. त्याच वेळेला अद्वैत तिथे येतो. अद्वैतला पाहता क्षणी नैना मंदिरच्या पाठीमागे जाऊन लपते आणि अद्वैतला चोरून चोरून पाहत असते. तर अद्वैत गाडीच्या खाली उतरतो, देवीचं दर्शन घेतो आणि देवीच्या पायऱ्याच्या तिथे नैनाची वाट बघत बसलेला असतो. तर अद्वैतला त्याच्या बाबाचे बोलणे आठवत असते. तो पायरीवरती बसून बाबांचे बोलणे आठवत असतो. तर कला इकडे विचार करते, कधी नाही ते हा चांदेकर एवढा अपसेट का आहे? नक्कीच काहीतरी झालं आहे आणि ताईला त्याच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यासाठीच त्याने ताईला इथे बोलून घेतलं आहे. पण ताई इथे आली नाही, मला ताईला कॉल करून सांगावे लागेल. तर कला नैनाला कॉल करते. कला नैनाला म्हणते, तो अद्वैत चांदेकर इथे आला आहे ताई, तो खूप डिस्टर्ब आहे, बहुतेक तुला त्याला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर नैना कलाला म्हणते, तुला मी सांगितलं आहे ना कला, मी तिथे येऊ शकत नाही, त्यामुळेच तर मी तुला तिथे पाठवलं आहे. तुला जसं हँडल करायचं आहे ना तसं कर. त्यावर कला नैनाला म्हणते, मी जर त्या अद्वैतसमोर गेले ना तर तो माझ्यावरती भडकेल, आमचे वाद होतील आणि परत तो डिस्टर्ब होईल. त्यापेक्षा तू एक काम करतेस का, त्याला कॉल करून तू का आली नाहीस त्याचं काहीतरी फेक कारण दे आणि त्याला डोळे बंद करून देवीचं दर्शन घेण्यासाठी सांग आणि देवीसमोर प्रार्थना करण्यासाठी सांग, त्याला नक्की छान वाटेल. त्यावर नैनाची चिडचिड होत असते, कारण नैनाला राहुलसोबत चॅटिंग करायची असते. तर नैना कलाला म्हणते, ठीक आहे मी सांगते, तू फोन ठेव, असं म्हणून नैना फोन ठेवते आणि अद्वैतला कॉल करते. तर नैना अद्वैतला म्हणते, तुम्ही आलात का मंदिरमध्ये? सॉरी पण मी नाही येऊ शकले, कारण आईने एवढ्या उशिरा मला येण्यासाठी परमिशन नाही दिली आणि माझे ड्रायव्हर काकासुद्धा त्यांच्या घरी गेले आहेत, मला येण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मी नाही येऊ शकले, असं म्हणून नैना मुद्दा मोठेपणाचा आव्हानत अद्वैतकडून माफी मागते. तर अद्वैत नैनाला म्हणतो, काही हरकत नाही, पण तुमच्याकडे माझ्याकडे 5 मिनिट आहेत का बोलण्यासाठी? मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. त्यावर नैना अद्वैतला म्हणते, पण त्याआधी तुम्ही खूप डिस्टर्ब वाटत आहेत, एक काम करता का, देवीसमोर हात जोडून तिच्याकडे डोळे झाकून प्रार्थना करता का, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. तर अद्वैत ठीक आहे असं म्हणतो आणि नैना कॉल ठेवून देते. तर अद्वैत डोळे बंद करतो आणि देवी आईसमोर हात जोडून प्रार्थना करतो. अद्वैत देवी आईला म्हणतो, मला माहीत नाही मी का डिस्टर्ब आहे, लहानपणापासून मी माझ्या वडिलांच्या प्रेमासाठी मरत आलो आहे. मला माहीत नाही मी अशी काय चूक केली आहे जेणेकरून माझे बाबा माझ्याशी असे वाईट वागतात. नेहमी लहानपणापासून माझी आईच माझं करत आली आहे. मी असं काय वाईट केलं आहे? मी माझ्या आईवडिलांच्या दोन्ही प्रेमासाठी मरत असतो, पण असे माझे बाबा का वागतात, असं म्हणून तो देवी आईसमोर प्रार्थना करत असतो. पण माझा भाऊ, माझ्या भावाने मला खूप छान सकाळी सांगितलं आहे की तू वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त तुझ्या येणाऱ्या नवीन नात्याकडे लक्ष दे आणि त्यांनीच मला डोळे बंद करून तुझ्याकडे प्रार्थना करण्यासाठी सांगितले. मला माहीत नाही त्या इथे आहेत असं मला भास होत आहे, पण का होत आहे? आपल्या दोघांचं बोलणं ऐकत आहेत असं मला वाटत आहे. तर कला अद्वैतचं सर्व बोलणं ऐकत असते आणि अद्वैतचं बोलणं ऐकून कलाला मात्र अतिशय आनंद होतो. अद्वैत सर्व विसरल्याच्या नंतर अद्वैतला खूप छान वाटते. तर अद्वैत नैनाला परत कॉल करतो. परत अद्वैतचा कॉल आलेला पाहून नैनाची मात्र चिडचिड होत असते. तर अद्वैत नैनाला म्हणतो, खरंच तुम्ही मला दिलेला जो उपाय होता ना, डोळे बंद करून देवीसमोर प्रार्थना करायचा, त्यांनी मला खरंच खूप छान वाटत आहे आणि खरंच नैना तुम्ही ग्रेट आहेत. तुम्ही जे सांगता ना आणि ते मी करतो ना, खरंच मला त्याने खूप छान वाटते. तर अद्वैत अतिशय खुश होतो आणि तिथून निघून जातो. अद्वैत खुश झाल्यामुळे कलासुद्धा अतिशय खुश होते. तर उद्याच्या भागामध्ये अद्वैतची आई नैनाच्या आईला कॉल करते. अद्वैतची आई नैनाच्या आईला म्हणते, नैनाचे बाबा आले का? त्यावर नैनाची आई अद्वैतच्या आईला म्हणते, हो आले की. तर अद्वैतची आई नैनाच्या आईला म्हणते, ठीक आहे, ते आलेत ना तर आपण उद्या सर्व काही प्रोग्राम उरकून टाकूया. तर नैनाची आई खूप भयंकर अडचणीमध्ये येते. तर नैनाची आई त्या दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या मैत्रिणीकडे जाते आणि तिच्या मैत्रिणीला म्हणते, माझ्या नैनाचं लग्न चांदेकरांच्या मोठ्या मुलाशी जमलं आहे आणि मला तुझी मदत हवी आहे. त्यावर ती नैनाच्या आईला म्हणते, ठीक आहे, उद्या मी तुझी मदत करण्यासाठी तुझ्या घरी येते. तर नैनाची आई तिला म्हणते, तसं नको करायला, आम्हीच तुझ्या घरी येऊत का सगळेजण? तर ठीक आहे ती असं म्हणते आणि बाहेर निघणारच, तोपर्यंत सर्व मंडळी घरी येतात. चांदेकरांना तिथे प्रोग्राम सुरू होण्याच्या आधी लवकरच आलेलं पाहून सर्वजण अतिशय घाबरतात. आता नवीन गोंधळ काय होणार? चांदेकरांना समजणार का हे सर्वजण खोटं बोलत आहेत? पाहण्यास अतिशय रंजक ठरणार आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.